नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तरी मी आज तुम्हाला मा माझ्या शेतातील गहू या पिकाचे तुम्हाला काही माहिती सांगणार आहे. हा गहू या म दोन महिने झाले या गव्हा गव्हाला. तर हा गहू दोन महिन्या तीन महिन्याचं फळ असतं. तरी दोन दोन महिने झालं आता सध्या याला द दोनदा पि पिंकलरच्या साहाय्याने बघा बघू शकता आपण पिंकलर असे हातरलेले आहेत. दो तीनदा या पिंकलरच्या साहाय्याने इथं पाणी पाणी दिलेलं आहे गव्हाला. अजून एक दोनदा पाणी दिल्यानंतर हे गहू येतील. ह्या गहू आता ह्याचं फळ तुम्हाला मी कुठे कुठे लागलेलं आहे. लोंब्या ह्या झाडाला इथं बघू शकता आपण, नको लोंब्या अशा लागत असतात. ह्याला ह्याच्या ह्याच्या मार्फत गहू येत असतो. हे भरडल्यानंतर मग ह्याचं पीक आपल्याला खाता येतं. हा गहू बघा, ह्याला कोणतेही नैस नैसर्गिक खताच्या मार्फाने गहू आणलेला आहे. ह्याला कोणताही असा खत खत वगैरे काय दिलं नाही. नैसर्गिक म्हणजे शेणखत तेन वगैरे अशा मार्फत दिलेला आहे. बघू शकता आपण गहू अजून दोन महिन्यानंतर हे वाळतो. हे पाने जे आहेत ना, हे पाने पानं सगळे खाली गळून पडतात आणि नुसत्या लोंब्या मग दाखवले तुम्हाला लोंब्या कशा हो का बघू शकता. अजून बी अशा लोंब्या हे लोंब्या फक्त राहतात. हे अजून कमराला उंच येईल, नंतर ह्याचं पीक तयार होईल. धन्यवाद. हा एक एकरचा फळ आहे मित्रांनो, हा एक एकरचा फळ आहे. हा एक एकरमध्ये आम्ही हे ग गहू हे फळ केलेलं आहे.
चाळीस.
हा चाळीस किलो चाळीस किलो हा इथे गहू लावलेला आहे. चाळीस किलो, जास्त नाही ना कमी नाही, फक्त चाळीस किलो गहू मध्ये बघा अशी शेती आलेली आहे एक एकर, आपण बघू शकता. धन्यवाद. पिंकलरच्या साहाय्याने याला पाणी दिलेलं आहे.